Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
छत्रपती शिवाजी महाराज चौक ते धामणगाव रस्त्यावरील बसस्थानक परिसरातील अतिक्रमण हटविण्याची कारवाईत अठरा मे रोजी अचानक सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी पोलिसांचा फौज फाटा घेऊन तुघलकी पद्धतीने अचानक जेसीबीच्या मदतीने अतिक्रमण काढणे सुरू केले. या प्रकारामुळे गोरगरीब व्यापाऱ्यांच्या दुकानातील मालाची नासधूस करण्यात आली. प्रशासनाच्या या वर्तवणुकीमुळे स्थानिक व्यापाऱ्यांमध्ये संतापाची लाट निर्माण झाली आहे. धाडमध्ये चौकापासून ते बसस्थानक रस्त्यावर बाजारपेठ आहे. स्थानिक व्यापाऱ्यांची रस्त्याच्या दुतर्फा पक्के व स्वतःच्या मालकीच्या जागेमध्ये दुकान आहे. बसस्थानक परिसरात काही व्यापारी अतिक्रमणामध्ये दुकान थाटून बसले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने तीन महिन्यांपूर्वी संबंधित अतिक्रमणधारकांना नोटीस बजावली होती. मात्र अठरा मे रोजी व्यापाऱ्यांना कुठलीच सूचना न देता सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता दीपक चिंचोले व पथक अतिक्रमणावर कार्यवाहीसाठी पोहोचले. या रस्त्यावरील दुतर्फा दुकाने असताना एक लाईनमधील पक्के बांधकाम असलेल्या काही दुकानाचे अतिक्रमण वाचवण्यासाठी दुसऱ्या लाईनमधील टीन पत्राच्या असलेल्या दुकानामध्ये मोजमाप करताना रस्त्याचा मध्य हा काही मीटरने कच्च्या दुकानाकडे सरकवण्यात आले. याबाबत स्थानिक व्यापारी यांनी संबंधित उपविभागीय अभियंता यांना विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे देऊन संबंधित अधिकारी पसार झाले. व्यापारी आपल्या दुकानासमोरील पत्रे काढत असताना जेसीबीद्वारे दुकान पाडण्याचे काम करण्यात आले, तर अनेक व्यापारी यांचे साहित्याचे नुकसान झाले. काही व्यापाऱ्यांना सावत्रपणाची वागणूक मिळाल्यामुळे या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आमच्यावर अन्याय करीत रस्त्याचे मोजमाप चुकीच्या पद्धतीने करण्यात आले. यामध्ये राजकीय तंत्राचा वापर करण्यात आल्याची तक्रार स्थानिक व्यापाऱ्यांनी केली आहे. सदर रस्त्यावर बीडीसीसी बँकेच्या वतीने कॉम्प्लेक्स बांधकाम करण्यात आलेले असून त्यांच्या हद्दीबाहेर बांधकाम विभागाची जुनी नाली असून तिच्यावर ओटे तयार करण्यात आले आहेत. कारवाईच्या वेळी वास्तविक पाहता विभागाकडून बस स्थानक समोरील गाळ्याला खेटून आलेली हद्द ही चौकात असलेल्या गाळ्याजवळ दहा फूट बाजूला करण्यात आली. वास्तविक पाहता रस्त्याचे बांधकाम करण्यापूर्वी विभागाकडून हद्द कायम करणे अपेक्षित होते. दरम्यान ठेकेदाराने बँकेच्या गाळ्याकडून रुग्णालयापासून ते कोहिनूर इलेक्ट्रिकपर्यंत सिमेंट रस्ता पूर्ण केला. सदर रस्त्याचे बांधकाम करताना ठेकेदाराने रस्ता हा कोहिनूर इलेक्ट्रिक जवळ रस्त्याचे तोंड हे कमीत कमी दहा फूट पक्क्या दुकानाकडून कच्च्या टीन पत्राच्या दुकानाकडे केल्याने गरीब दुकानदाराकडे सरकवल्याने रस्त्याचा मध्य हा सरकला. त्यामुळे पहिल्या मोजणीत दुकानाबाहेर आलेले माप आता दुकानाच्या आत आले. या प्रकारामुळे टपरीधारकांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झाला असून हे नेमके कोणाच्या सांगण्यावरून किंवा कोणाचे हितसंबंध व दबावामुळे तर झाले नाही अशी चर्चा सुरू आहे.
बांधकाम विभागाने निष्पक्षपणे मोजणी करून अतिक्रमण कारवाई करावी. बांधकाम विभागाने निष्पक्षपणे रस्त्याचा मध्य काढून अतिक्रमण काढण्याची कारवाई करण्याची मागणी जनसामान्यांकडून होत आहे.